आजपासून पिक विमा बँक खात्यावर जमा, शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार हेक्टरी मदत. सात लाख हेक्टर क्षेत्रावर नुकसान, मराठवाडा विदर्भात सर्वाधिक फटका, पंचनाम्याचे आदेश. यादीत नाव पहा, पैसे खात्यावर जमा झाले. ही बातमी खरी आहे का खोटी आपण या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. विशेषतः ज्या शेतकऱ्यांना काढणी पक्षात नुकसानीचा विमा मंजूर झाला होता त्यांच्या खात्यात ही रक्कम येण्यास सुरुवात झाली आहे. तुमचा जिल्हा या पहिल्या टप्प्यात नसला तरी काळजी करू नका, इतर जिल्ह्यांमध्येही लवकरच पैसे जमा होणार आहे. पीक विमा जमा होण्याची सद्यस्थिती कशी आहे? सध्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत आणि तुम्हाला कसे तपासायचे आहे याची माहिती खालीलप्रमाणे. नंबर एक, बँक मेसेज तपासा. तुमच्या मोबाईलवर बँकेकडून आलेले मेसेज तपासा. क्रेडिट झालेला मेसेज आला आहे का हे बघा. खाते शिल्लक चेक करा. तुमच्या बँक खात्यातील शिल्लक तपासून पहा किंवा बँकेच्या ॲप ए टी एमवर चेक करा. नंबर तीन, जर दोन दिवस वाट पाहिल्यानंतरही पैसे जमा झाले नाहीत तर तुमच्या बँकेत किंवा जवळच्या कृषी कार्यालयात जाऊन चौकशी करा. <clears throat> लक्षात ठेवा, सध्या P M F B Y पोर्टलवर विम्याची माहिती अपडेट झालेली नाही, त्यामुळे तिथे तपासणी करून तुम्हाला कोणतीही नवी माहिती मिळणार नाही. जुन्या पीक विम्याची थकीत थकबाकीही मार्गी लागणार. शेतकऱ्यांसाठी दुसरी मोठी दिलासादायक बातमी म्हणजे <clears throat> गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असलेला जुना थकीत विमा देखील लवकरच मार्गी लागण्याची शक्यता आहे. प्रलंबित वर्ष दोन हजार एकवीस आणि बावीस या वर्षामधील थकीत विमा रक्कम लवकरच जमा होण्यात आहे. अपेक्षित जमा येत्या आठ ते दहा दिवसात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते अशी विश्वसनीय माहिती मिळत आहे. यामुळे अनेक वर्षांपासून जुन्या विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची चिंता लवकरच मिटेल आणि त्यांना मोठा आर्थिक आधार मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही होती आताची लेटेस्ट बातमी. आजचा घसा बसलेला असल्यामुळे थोडा आवाज क्लिअर आला नसेल तुम्हाला, पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.